रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता मनपुराण सादर करीत आहे. अफाट गती रे मनाची, तुलना नसे रे कशाशी. आता आहे ते धरती, क्षणी उडे रे आकाशी. मन जे जे चिंती ते ते वैरी न चिंती. मनी वसती भूते, जनी दिसती भूते. निर्मल स्वच्छ मन भासे तसेच जन. असता गढूळ मन गढूळ भासे जन. वर्णिता येईना मन, मन पुराण महान. दास उपदेशे मना, स्थिरता कशी येई मना. काम रे अति कठीण, घालणे मना व्यसन. नित्य मन घसरण, पुन्हा पुन्हा ते आवरण. मन उपदेश तो आठवणे, मनामध्ये तो साठवणे, अंगामध्ये तो बिंबवणे, स्थिरता मनी बाणवणे. प्रयत्नांची धरुनी कास, आवरुनी दाखवू मनास. आचरुनी मनाचे श्लोकास, जे उपदेशिले रामदास. जय जय रघुवीर समर्थ. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याप्रमाणे माझं चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.